नमस्कार, Potobaमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे वर्षाहून जास्त काळ टिकणारे ट्रान्सपरंट आणि पांढरे शुभ्र बटाट्याचे वेफर्स. आणि यासाठी सर्वात आधी बटाट्याची साल काढायची, नंतर वेफर्सच्या किसणीने किसायचे आणि शिजवून घरातच फॅनखाली सुकवायचे. तर सुरू करूया स्टेप बाय स्टेप बटाट्याचे वेफर्स करण्याची प्रोसेस. आणि वेफर्स करण्यासाठी एक किलो, दोन किलो, चार किलो किंवा पाच किलो कितीही बटाटे तुम्ही घेऊ शकता. आत्ता इथे मी दोन किलो बटाटे घेतलेले आहेत. आणि बटाटे बाजारातून आणले की सर्वात आधी पाण्याने स्वच्छ करायचे आणि आता याची साल काढायची. बटाट्याची साल काढून झाली की बटाट्याला एखाद दुसऱ्या ठिकाणी असा खड्डा असतो आणि यात असलेली बटाट्याची साल आणि मातीचे काही कण ग्रेटरच्या टोकाने कोरून स्वच्छ करायचे. आता एका पातेल्यात पाणी घ्यायचं आणि साल काढून स्वच्छ केलेला बटाटा पाण्यात टाकायचा, म्हणजे बटाटा लाल किंवा काळा पडणार नाही. जसे जसे बटाट्याच्या साली काढून होतील तसे तसे बटाटे पातेल्यातील पाण्यात बुडवून ठेवायचे. आता वेफर्स करण्यासाठी एका परातीत भरपूर पाणी घ्यायचं आणि वेफर्स करण्याच्या किसणीवर साल काढलेला बटाटा एकसारखा किसायचा. जर का बटाटा उभा पकडला तर बटाट्याची स्लाइस आकाराने लहान पडते आणि बटाटा आडवा पकडला तर बटाट्याची स्लाइस आकाराने मोठी पडते. याचबरोबर जर का बटाटा एकसारखा फास्ट किसला तर बटाट्याची स्लाइस ही ट्रान्सपरंट पडते आणि बटाटा सावकाश जोर देऊन किसला तर बटाट्याची स्लाइस थोडी जाड पडते. बटाट्याच्या सर्व स्लाइस पाण्यात अगदी व्यवस्थित बुडतील एवढं पाणी या परातीत घ्यायचं, म्हणजे स्लाइस लाल पडत नाहीत. जसे जसे बटाटे किसून होतील तसे तसे तयार झालेल्या बटाट्याच्या स्लाइस परातीतील पाण्यातून काढायच्या आणि दुसऱ्या बाजूला पातेल्यातील पाण्यात टाकायच्या. सगळे बटाटे किसून झाले की एका मोठ्या पातेल्यात पाणी घ्यायचं आणि किसलेल्या सगळ्या स्लाइस या पातेल्यात एकत्र करायच्या. खूप जास्त प्रमाणात बटाट्याचे वेफर्स करायचे असतील तर मुलाला मुलीला मदतीला घ्यायचं, म्हणजे हे काम अगदी पटपट होतं. हलक्या हाताने बटाट्याच्या स्लाइस पाण्यात एकसारख्या फिरवायच्या आणि पाणी काढून टाकायचं. यात आता दुसरं पाणी सोडायचं, बटाट्याच्या स्लाइस एकसारख्या फिरवायच्या आणि पाणी काढून टाकायचं. हे असं दोन ते तीन वेळा किंवा बटाट्याच्या स्लाइसचं स्टार्च निघून जाईपर्यंत बटाट्याच्या स्लाइस पाण्यात फिरवून पाणी बदलून घ्यायचं.
बटाट्याचा सगळा स्टार्च निघून गेला की पाणी असं ट्रान्सपरंट दिसतं. बटाट्याच्या सगळ्या स्लाइस पाण्यात अगदी व्यवस्थित बुडतील एवढं पाणी पातेल्यात घ्यायचं. आता यात तुरटीचा एक खडा चार ते पाच वेळा गोल फिरवायचा. तुरटीचा खडा यात फिरवला की बटाट्याचे वेफर्स लाल न पडता छान पांढरे शुभ्र होतात. आता हे पातेलं बाजूला ठेवायचं आणि बटाट्याच्या स्लाइस शिजवून घेण्यासाठी दुसऱ्या एका पातेल्यात चार ते पाच लिटर पाणी गॅसवर उकळायला ठेवायचं. पाण्याला उकळी यायला लागली की आता यात दोन ते तीन चमचे मीठ टाकायचं आणि तुरटीचा खडा दोन ते तीन वेळा गोल फिरवायचा. दुसऱ्या बाजूला तुरटीच्या पाण्यात भिजत ठेवलेल्या बटाट्याच्या स्लाइस थोड्या थोड्या करून निथळायच्या आणि पाण्यात सोडायच्या. हे सगळं करत असताना गॅसची फ्लेम मिडियम ते हाय ठेवायची आणि बटाट्याच्या स्लाइस झाऱ्याने अलगद एकसारख्या फिरवायच्या. आता इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बटाट्याच्या स्लाइस खूप जास्त मऊ होईपर्यंत पाण्यात ठेवायच्या नाहीत. हलक्याशा मऊ होण्यास सुरुवात झाली की झाऱ्याने निथळून एका चाळणीत काढायच्या आणि चाळणीत थोडा वेळ पाणी निथळलं की घरातच फॅनखाली जाड सुती कापडावर वेगवेगळ्या टाकायच्या. आता पाण्यात एक ते दोन चमचे मीठ टाकायचं आणि शिल्लक राहिलेल्या सगळ्या बटाट्याच्या स्लाइस आधीप्रमाणे शिजवून निथळून नंतर कपड्यावर वेगवेगळ्या टाकायच्या. एक दिवस आणि एक रात्र घरातच फॅनखाली सुकल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सगळ्या स्लाइस एका मोठ्या परातीत किंवा पाटीत गोळा करायच्या आणि पुढचे दोन दिवस याला कडकडीत ऊन द्यायचं.
मस्त असे पांढरे शुभ्र आणि ट्रान्सपरंट बटाट्याचे वेफर्स खाण्यासाठी तयार झालेले आहेत. आता हे घट्ट झाकणाच्या डब्यात भरून ठेवायचं म्हणजे वर्षभर अगदी व्यवस्थित टिकतात. याला कोणताही वास लागत नाही किंवा याला बुरशीही येत नाही. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची लिंक तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.